आम्ही मध्ये पोलिसांना ज्यावेळी आम्ही भेटत होतो त्यावेळी पोलिसांनी आमचं फोन न उचलणे, आम्हाला जी काय कागदपत्र पाहिजे होती ते रिपोर्ट देताना बऱ्याच वेळा आम्हाला एक महिना लावला, टाळाटाळ केली आणि तपास अधिकाऱ्यांचं पूर्ण तपास अतिशय मॅनेज झाल्या प्रकारे आमचा कुटुंबांचा संशय आहे. तर मोकाट जर यांना सोडत असतील तुम्ही तर मुलींनी सावित्रीच्या लेकीने शिक्षण घ्यायचं का नाही? नातेवाईकांना धमकीचे फोन झालेले आहेत. त्या दिवसापासून सगळे मॅनेज झाल्यासारखं आम्हाला म्हणजे तिथपासूनच संशय होता. आरोपी गाडी सुसाट चालवतात आणि त्या मुलींच्या अंगावर घालून त्या मुलगीला मारतात. जर ह्यो गुन्हा जर तुम्ही ॲक्सिडेंट म्हणून बघत असाल तर आम्हाला हे मान्य नाही, कारण का आमच्या मुलगीचा घातपात झालेला आहे. राजकीय पण हस्तक्षेप आहे, पोलीस प्रशासन पण आहे, सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्यासारखं आम्हाला वाटते.
कुरुकली तालुका करवीर इथं 25 जुलै 2025 रोजी दुपारी सुमारे 1:30 वाजता भरधाव वेगात स्टंट करत आलेल्या अल्पवयीन चालकाच्या मोटारीनं भोगावती कॉलेज ST थांब्यावर उभ्या असलेल्या विद्यार्थिनींना चिरडलं होतं. या भीषण अपघातात 18 वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाला, तर 4 विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्या होत्या. प्रज्ञा दशरथ कांबळे असं मृत झालेल्या तरुणीचं नाव असून या घटनेला सुमारे 3 महिने झाले तरी न्याय मिळालेला नाही. तिला न्याय मिळावा यासाठी भोगावती खोऱ्यातील नागरिकांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. याबद्दल माहिती देताना प्रज्ञाच्या नातेवाईकांनी धक्कादायक आरोप केलेत. या प्रकरणात राजकीय दबावामुळे पोलीस आम्हालाच आरोपीप्रमाणे वागणूक देत असल्याचा खुलासा तिच्या नातेवाईकांनी केलाय. त्यामुळे आरोपींवर कठोर कारवाई करा आणि आम्हाला न्याय द्या यासह अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता.
माझं नाव तुकाराम कांबळे, मी प्रज्ञाचा मामा. प्रज्ञाचा ज्या दिवशी जी घटना घडली त्या दिवसापासून सगळे मॅनेज झाल्यासारखं आम्हाला म्हणजे तिथपासूनच संशय होता. आम्ही पाठलाग करत असताना पोलीस तपासामध्ये असं आम्हाला आढळून आलं की पोलिसांनी अतिशय ते नॉर्मल अपघात झालेला आहे अशा दृष्टिकोनातून बघितलं आहे. समोर एवढे खड्डे असताना आरोपी गाडी सुसाट चालवतात आणि त्या मुलींच्या अंगावर घालून त्या मुलगीला मारतात. जर ह्यो गुन्हा जर तुम्ही ॲक्सिडेंट म्हणून बघत असाल तर आम्हाला हे मान्य नाही, कारण का आमच्या मुलगीचा घातपात झालेला आहे. आम्ही मध्ये पोलिसांना ज्यावेळी आम्ही भेटत होतो त्यावेळी पोलिसांनी आमचं फोन न उचलणे, आम्हाला जी काय कागदपत्र पाहिजे होती ते रिपोर्ट देताना बऱ्याच वेळा आम्हाला एक महिना लावला, टाळाटाळ केली आणि तपास अधिकाऱ्यांचं पूर्ण तपास अतिशय मॅनेज झाल्या प्रकारे आमचा कुटुंबांचा संशय आहे. आणि जर प्रज्ञा कांबळेला जर न्याय मिळाला नसेल तर परत आम्ही जर आता जे मोर्चाच्या संदर्भात जे तुम्हाला दिलेलं आहे तर पुढं आम्ही आत्मदहन सुद्धा करू शकतो. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं कुटुंब आवाज उठवतच राहणार.
आरोपींनी कडक शासन झालं पाहिजे. गुन्हे सॉफ्ट कलम लावलेले आहेत तर कडक कलम लावले पाहिजेत. ह्या देशातील मुलींनी कॉलेज करायची का नाही? जर कॉलेजवरती जर शिस्त नसेल, आरोपी असे जर कॉलेजवरती ॲक्सिडेंट करत असतील तर मोकाट जर यांना सोडत असतील तुम्ही, तर मुलींनी सावित्रीच्या लेकीने शिक्षण घ्यायचं का नाही? हा प्रश्न संभ्रम अवस्थेमध्ये आहे. आणि मला बरेच वेळा प्रज्ञाचा मामा म्हणून ज्यावेळी मुली ओळखतात त्यावेळी माझ्याकडे ह्या तक्रार येतात. वैयक्तिक मुली तक्रार करत नाहीत. तुम्ही प्रत्यक्ष जर मीडियाने हे उचललं, एवढा मीडिया होऊन सुद्धा जर सॉफ्टमध्ये जर हे अपघात बघत असतील तर आवाज दाबण्याचा प्रकार आहे.
या 3 महिन्याच्या काळात तुम्हाला धमकीचे फोन आले,
नातेवाईकांना धमकीचे फोन झालेले आहेत.
कोणाकडून आले, कोणता दबाव आहे तुमच्यावर?
आरोपींच्या कुटुंबियांकडून नातेवाईकांना धमकी आलेली आहे. तुम्हाला दाखवतो वगैरे. अट्रॉसिटीखाली आम्हाला मुलगीच्या बहिणीनं नंतरनं जेव्हा अपघात झाल्यानंतर नंतरनं सांगितलेलं आहे की त्या मुलगीच्या मनामध्ये भीती होती आणि तिनं तिला व्यक्त केली होती, आम्हाला कुटुंबांना व्यक्त केली नव्हती. आणि तिनं भीती अशी सांगितली होती की कॉलेजमध्ये छेडछाड होती आणि बरेच प्रमाणात तिनं सांगितलेलं होतं. आणि तेच त्या मुलीवरती पाळत ठेवून हा जो घातपात आहे तो केलेला आहे, असा आमचा कुटुंबांचा ठाम विश्वास आहे.
या 3 महिन्याच्या काळात कॉलेज प्रशासनानं तुम्हाला काय मदत केली, सहकार्य केलं नाही?
काही काही मदतीचा प्रकार जे आहे आम्हाला बऱ्याच वेळा आम्हाला टाळण्याचा प्रकार केलेला आहे, साईट मारण्याचा प्रकार केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मोठा हस्तक्षेप असण्याची शंका आहे असं आम्हाला वाटते. राजकीय पण हस्तक्षेप आहे, पोलीस प्रशासन पण आहे, सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्यासारखं आम्हाला वाटते. कारण का आमच्या मुलगीचा एवढा मोठा घातपात झालेला असताना आम्हाला जर त्याचा पाठलाग करायला 3 महिने आम्ही झगडतोय सर.
या 3 महिन्यादरम्यान तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेला, अधिकाऱ्यांनी तुम्हाला कशी वागणूक दिली?
अधिकाऱ्यांनी आम्हाला आरोपीसारखी वागणूक दिली सर. आमचं फोन उचललेले नाहीत. 5-5 वेळा आम्ही फोन लावले, त्यांनी फोन आमचं उचलले नाहीत. आमचं स्टेटमेंट घेण्यासाठी आम्ही स्वतःहून फोन करत असताना देखील आमचं त्यांनी फोन उचललेले नाहीत आणि गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करतात. आणि ज्यावेळी तपास केला आहे, स्थानिक तपास केला आहे, तो तपास सर त्या ठिकाणी टायरचं वन नाहीत असा तपास केलेला आहे, एकदम सॉफ्ट तपास केलेला आहे. क्रॅचेस काय आढळलेले नाहीत असा त्यांचा तपास आहे.
3 महिने झाले तुमच्या मुलीचा मृत्यू होऊन, कसं बघताय तपास, पोलिसांच्या तपासावर तुम्ही समाधानी आहात का, काय सांगा?
समाधानी नाही आहेत,
आतापर्यंत काय झालं, काय म्हणणं आहे तुमचं?
काहीच झालेलं नाही.
माना
आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
तपासात कोण तुमच्यावरती दबाव आणतंय का,
तपासावा जबाब पोलीस हे ते आणतात,
काय म्हणतात, काय सांगितलं,
करता आम्ही तपास करायला लागलोय असं म्हणून सांगायला लागले.
आता काय मागणी आहे?
आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही
मिळत नाही तो.
हे जागेवरून हलणार नाही आम्ही.
यावेळी भोगावती खोऱ्यातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.